काय सांगाल, आजचा प्रचाराचा नारळ तुम्ही फोडून अ, प्रचाराला सुरुवात केली, काय भावना आहेत आणि काय आठवण आहे अण्णांची?
आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमच्या पुण्याचे शहरप्रमुख गजाननजी थरकुडे यांच्या यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला वडगाव बुद्रुक धायरी नऱ्हे या इथून उमेदवारी दिलेली आहे. ओपन वर्ग मी गट ड मधनं उभा आहे आणि धायरी नरे वडगावमधल्या नागरिकांच्या समस्यांसाठी आम्ही कायम झगडतो आणि नागरिकांच्या समस्यांसाठीच आम्ही यावेळेस धायरीकरांना, नरे आणि वडगावकरांना प्रश्न विचारण्यासाठी उमेदवार म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणात आहे.
इकडं बघ.
आत्तापर्यंत निवडणुकीच्या रिंगणात वरती खालच्या सर्व सर्व प्रकारच्या टीका झाल्या, परंतु मला सर्वांना प्रश्न विचारायचे आहेत. आत्तापर्यंत नरे धायरीमध्ये कायम पाण्याचा तुटवडा खडकवासला धरण पाच किलोमीटर जवळ असताना का होतो? जी बी एस सारखा रोग जेव्हा धायरीमध्ये आला होता त्यावेळेस तुम्ही निवडून दिलेले नगरसेवक कुठं गेले? काय केलं त्यांनी तुमच्यासाठी? तुमच्यासाठी रस्ते आहेत का? तुम्ही ट्रॅफिकमध्ये का थांबता? तुमच्या इथं अतिक्रमण का जास्त आहे? रस्त्यावर अतिक्रमण का जात नाही? काही नगरसेवक तर असे आहेत की त्यांनी लोकांना ऑफिसच्या बाहेर नळ खोलून दिला आहे, घरामध्ये पाणी भरू नका, माझ्या ऑफिसच्या इथे येऊन पाणी भरा, अशी अशा प्रकारची अवस्था धायरीकरांची आहे. तर धायरीकरांना माझं आव्हान आहे आणि त्या आव्हानामधनं मी इथं उभा आहे, सांगतो की यंदा तुम्हाला तुमचं मन परिवर्तन करावं लागेल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मशाल चिन्हाला तुम्हाला मतदान करून यावेळेस नेतृत्व बदलण्याची संधी आहे, ही तुम्ही सोडू नका. मला मार्गदर्शनाची खूप गरज भासते. त्यावेळेस वेळोवेळी आम्हाला अण्णांची आठवण येते. दरवर्षी ते आम्हाला नेहमी शिकवण देतात की काय करायचं, कसं असलं पाहिजे. पण यंदा कोण नसल्यामुळं आम्हाला काही प्रमाणात सगळीकडं लक्ष देऊन स्वतः पुढं जाऊन ती कामं पूर्ण करावी लागतात. आता आम्हाला भक्कम आधार आमच्या दिवंगत नगरसेवक हरिश्चंद्र अण्णा दांगट यांनी कायम मार्गदर्शन केलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाची नेहमी आता गरज भासते.